माहिती मित्र या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा सर्वात प्रथम आपले व्हिडिओज पाहण्यासाठी.
नमस्कार मित्रांनो, माहिती मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मी स्वागत करतो. तर आज दिनांक 29 जुलै 2025 रोजीचे आपण 20 करंट अफेअर क्वेश्चन्स पाहणार आहोत विथ MCQ आणि हे आजच्या दिवसातले फार महत्त्वाचे असतील. त्यामुळे येणाऱ्या सरळसेवा भरती असेल किंवा कोणतीही पोलीस भरती, कोणतीही गव्हर्नमेंटची एक्झाम असेल, तिथे तुम्हाला हे उपयुक्त ठरणार आहे. तर प्रश्न क्रमांक 1 आहे, इस्रो नासा निसार मोहीमचा मुख्य उद्देश काय होता किंवा काय आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पृथ्वीवरील पृष्ठभागावरील बदलांचे उच्च रेझोल्युशन ट्रॅकिंग करणे, म्हणजे हाय रेझोल्युशनमध्ये ट्रॅकिंग करणं. जे आपण आधी करायचं ते थोडं लो रेझोल्युशनमध्ये होतं, फक्त याला थोडं अपडेट केलं आहे, एवढे लक्षात ठेवा. इथे तुम्हाला खूप ऑप्शन आहे जे कन्फ्यूज करू शकतात. प्रश्न 2, निसार जगातील सर्वात प्रगत रडार उपग्रह का मानला जातो? तर याचं योग्य उत्तर आहे ड्युअल फ्रिक्वेन्सी SAR म्हणजे SAR L band आणि S band ह्याचा याच्यात वापर केला आहे. आता या थोड्या टेक्निकल गोष्टी, याच्याबद्दल डिटेल तर तुम्हाला कोणती सरळ विचारणार नाही, पण एक हा ऑप्शन म्हणून तुम्ही एक लक्षात ठेवा, एक ड्युअल फ्रिक्वेन्सी म्हणून. त्यानंतर आहे काला उत्सव 2025मध्ये झारखंडमधील कोणती आदिवासी कला सादर केली? हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. हा तुम्हाला कोणत्या ना कोणत्या एक्झाममध्ये, मग ती तलाठी भरती असेल किंवा पोलीस भरती, कोणत्याही एक्झाममध्ये हा तुम्हाला 101% क्वेश्चन येणारच. तर याचं योग्य उत्तर आहे सोहराय. त्यानंतर आहे प्रश्न चौथा, सोहराय चित्रकलेत पारंपरिकरित्या कोणते साधन वापरले जाते? हा पण प्रश्न तुम्हाला एक आपण जर जर तुम्ही एक्झामचं ॲनालिसिस करत असाल PYQ, तर त्याच्यात बघू शकता जिथे MPSCमध्ये जर तुम्हाला विधानात्मक प्रश्न विचारतात की अ बरोबर, ब बरोबर किंवा सर्व बरोबर असे जे ऑप्शन असतात, तिथे हा प्रश्न तुम्हाला हमखास येऊ शकतो. हे दोन प्रश्न मर्ज करून की सोहराय चित्रकलेत पारंपरिकरित्या कोणते साधन वापरले जाते, तर इथे बांबूची काड आणि कापड असं जर ऑप्शन असेल तर तो योग्य असेल. याचं योग्य उत्तर आहे बांबूची काडे आणि कापड. त्यानंतर आहे पाचवा प्रश्न, एक्साइज बोर्ड कुरुक्षेत्र 2025चे मुख्य उद्देश काय होते? तर याचं योग्य उत्तर आहे यांत्रिक युद्ध आणि UN शांतता मोहिमांचे सिम्युलेशन. त्यानंतर आहे सहावा प्रश्न, मार्च 2025 रोजी भारताचा वित्तीय समावेशन निर्देशांक म्हणजे FI index किती होता? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 67.0 एवढा. आता FI इंडेक्सबद्दल एक महत्त्वाची चिंता कोणती आहे? हे प्रश्न तुम्हाला शक्यतो येणार नाही, पण करंट अफेअरमध्ये सध्या जे हिंदू टाइम्स किंवा जे न्यूजपेपर ॲनालिसिस करतो त्याचे FI इंडेक्सवर आज खूप बरंच काही होतं जर तुम्ही पेपर वाचला असेल तर. तर त्यामुळे मी हा प्रश्न घेतलेला आहे एक जनरल नॉलेजसाठी. त्याचं योग्य उत्तर आहे प्रादेशिक व उपसूचकांचा अभाव, ऑप्शन सी. त्यानंतर RBIने कमी जोखमीच्या ग्राहकांसाठी KYC विषयी कोणती सवलत दिली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी डिजिटल री-KYC.
त्यानंतर प्रश्न 9 आहे, भारताच्या बँकिंग क्षेत्रात CKYC संदर्भातील एक मोठी अडचण कोणती आहे? तर याचं उत्तर आपल्याला ऑलरेडी माहिती आहे, डेटा पडताळणीची क्षमता नाही आपल्याकडे. आणि याचं उत्तर आपण कदाचित कालच्या लेक्चरमध्ये आपण पाहिलं होतं KYC related. त्यानंतर 10वा प्रश्न आहे, पेमेंट बँकांनी RBIकडे कोणती मुख्य मागणी केली होती? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, 5 लाखांपर्यंत लघु कर्जाची परवानगी. आता लघु कर्ज आणि जे कर्जाचे प्रकार आहेत हे तुम्हाला जे कमेंटमध्ये तुम्ही मला नक्की सांगा की याचे प्रकार कोणत्या कोणत्या प्रकारमध्ये येतात, मी इथे पोल तुम्हाला देईन. त्यानंतर आहे प्रश्न 11वा, PLI योजना आणि चीनमधून वैविध्यीकरणामुळे कोणत्या क्षेत्रात मोठ्या प्रमाणात FDI झाला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे electronics cities system design and manufacturing, option B. त्यानंतर 12वा प्रश्न, अलीकडे RBIकडून क्रॉस बॉर्डर पेमेंट ॲग्रिगेटर म्हणून सैद्धांतिक मंजुरी कोणत्या फिनटेक कंपनीला मिळाली? तर याचं योग्य उत्तर आहे एक्सफ्लो. त्यानंतर आहे प्रश्न 13वा, FX रूपांतरासाठी एक्सफ्लोने कोणते AI आधारित साधन सुरू केले आहे? तर याचे उत्तर आहे FX AI analyst. FX AI analyst हा त्यांनी रूपांतर केलेला एक्सफ्लोचा एक AI आधारित साधन आहे. त्यानंतर प्रश्न चौथा आहे, विमा कंपन्यांनी अंतर्गत विमा लोकपाल नियुक्त करणे कोणती संस्था बंधनकारक करते? त्याचं योग्य उत्तर आहे IRDAI. प्रश्न 15वा, विमा लोकपाल कोणत्या रकमेपर्यंतच्या तक्रारी हाताळतील? हा प्रश्न महत्त्वाचा आहे, याचं योग्य उत्तर आहे 50 लाख. की विमा लोकपाल हे असणारे किती रकमेपर्यंतच्या जे तक्रारी असतात ते हाताळते, तर 50 लाख. त्यानंतर आहे जेन स्ट्रेटनने सेबीच्या ट्रेडिंग बंदी आदेश उठवण्यासाठी किती रक्कम जमा केली आहे? त्याचं योग्य उत्तर आहे 4844 कोटी. हा प्रश्न तुम्हाला येणार नाही, पण हा एक करंट अफेअरमध्ये सध्या चर्चेत आहे. ई कॉमर्सने व्यवहारांसाठी बायोमेट्रिक प्रमाणीकरण सुरू करणारी पहिली बँक कोणती आहे? हा प्रश्न तुम्हाला हमखास कोणत्या एक्झाममध्ये येऊ शकतो. त्याचं योग्य उत्तर आहे फेडरल बँक. की ई कॉमर्स व्यवहारासाठी बायोमेट्रिक प्रमाणीकरण सुरू करणारी पहिली बँक कोणती? ई कॉमर्स आणि बायो प्रणालीसाठी फर्स्ट बँक असं तुम्ही सिक्वेन्स किंवा एक कोड लँग्वेजमध्ये लक्षात ठेवू शकता. त्याचं योग्य उत्तर आहे फेडरल बँक. त्यानंतर आहे 18वा प्रश्न, फेडरल बँकेची टॅगलाईन काय आहे? हा पण प्रश्न तुम्हाला बऱ्याचशा एक्झाममध्ये जर राज्यसेवा जरी आपण घेतली तर तिथे त्यांचे बँक आणि त्यांच्या जोड्या लावामध्ये तुम्हाला हे पण येते बऱ्याच वेळा की यांची टॅगलाईन काय आहे. तर फेडरल बँकची टॅगलाईन आहे option C, your perfect banking partner.
त्यानंतर आहे, शेतीमध्ये पाणथळपणा आणि कोरडेपणा ओळखण्यासाठी कोणते सॅटेलाईट तंत्रज्ञान वापरले जाते? त्याचं योग्य उत्तर आहे सार, SAR. त्यानंतर प्रश्न शेवटचा आहे 20वा, 2030पर्यंत स्मार्ट शेतीमुळे भारतात किती हरितगृह वायू उत्सर्जन कपात होणार आहे? त्याचं योग्य उत्तर आहे 100 ते 150 दशलक्ष टन. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा डेली व्हिडिओ करंट अफेअर्सच्या पाहायला विसरू नका. धन्यवाद.